Agrineer brush cutter. शेतकरी मित्रांनो, आपल्या महिला शेतकरी आहेत, ते आपलं ब्रश कटर चालवत आहेत. ते आपलं साईड पॅक मॉडेल आहे. ॲग्रीनीरचा ब्रश कटर चालवायला अतिशय सोपं आहे. सोबत तुम्हाला एक नाही, दोन नाही, तर तब्बल 5 अटॅचमेंट आपण फ्रीमध्ये देतो. यामध्ये आपल्याकडे 35 CC, 50 CC, 52 CC, 2 stroke, 4 stroke, side pack, back pack सर्व मॉडेल आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी, जी आपल्या शेतकरी बांधवांसाठी कार्य करते. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपल्या महिला शेतकरी बांधव आहेत, त्या ब्रश कटर कशा प्रकारे चालवत आहेत. साईड पॅक मॉडेल आहे. ब्रश कटर अतिशय चालवायला सोपं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 80 दाताचं ब्लेड, 3 दाताचं ब्लेड, नायलॉन ट्रिमर, त्यामध्ये आपल्या झाडाच्या फांद्या कापण्यासाठी चैनसॉ आणि त्यामध्ये आपला जो रोटर आहे की जे आपलं 2 आले ऊस हळद, त्यामध्ये जे तण आहे ते काढण्यासाठी जो आपला रोटर आहे तो गवत काढण्यासाठी रोटरसुद्धा आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहे. तर ही आहे सुवर्ण संधी. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. आपलं ब्रश कटर आजच बुक करा आणि आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्कीच संधी द्या. या ब्रश कटर सोबत तुम्हाला या सर्व अटॅचमेंट मिळणार आहेत. सोबत बघू शकता की आम्ही डिलिव्हरी सुद्धा देणार आहे. त्यानंतर बघू शकता आपण ट्रान्सपोर्टला दिल्यानंतर ट्रान्सपोर्टचा चार्ज फक्त तुम्ही भरायचा आहे. तो काय थोडा चार्ज असेल तो भरल्यानंतर तुम्हाला ते मशीन आपल्या दारापर्यंत मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरचा ब्रश कटर आजच बुक करा. घर बसल्या मागवण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा आणि आपला ब्रश कटर नक्की मिळवा. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.